hi friend's, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असणार की माझ्या घरी कोण आलं आहे. तर माझ्या घरी आला आहे माझा भाऊ, म्हणजे मावशीचा मुलगा. मागच्या वर्षी जो आला होता ना तोच आला आहे माझ्याकडे परत याही वर्षी. तर तुम्हाला दाखवते बघा, इकडे बघा शिवांश तो आणि अद्विक आहे इकडे बेडवरती बसला. तर मागच्या वर्षी जो आला होता ना तोच माझा भाऊ याही वर्षी आला आहे इकडे फिरायला. पण पाऊस खूप चालू आहे इकडे, तर काय होते माहीत नाही. तर आज सकाळी पोहोचला आणि यावेळेनं तो ट्रॅव्हल्सनी किंवा ट्रेननी आला, तर तो फ्लाईटनी आला, नागपूरवरून आला पुण्याला फ्लाईटनी. तर एका तासाचा रन आहे फ्लाईटचा. तर त्याची इच्छा होती पहिलेपासूनच की फ्लाईटमध्ये बसायची. तर पहाटेची होती त्याची फ्लाईट, 3:30ची होती. तर तो 2 वाजताच एअरपोर्टवरती गेला होता. म्हणजे झोप मोड झाली, झोप व्यवस्थित झाली नव्हती. तर मग आला आणि तो सकाळी 9 वाजेपर्यंत इकडे पोहोचला. 3:30ला फ्लाईट होती, तर 4:30पर्यंत तो पुण्याला पोहोचला आणि 5 वाजले त्याला बाहेर निघायला. आणि त्यानंतर मग थोडासा अंधार होता, तर मग थोडा तिथेच थांबला आणि मग त्यानंतर 6 वाजता तो 6-7 वाजता तो तिथून निघाला आणि मग माझ्या घरी आला. तर 9 वाजले मग घरी यायला आणि तो त्याला त्याची रात्रीची झोप झाली नव्हती, त्याच्यामुळे आल्या आल्या मग तो झोपला, 12 वाजेपर्यंत झोपला होता. त्याच्यामुळे व्हिडिओ बनवायला मिळाला नाही. मग घरातले कामं, मुलं याच्यामध्ये वेळ गेला. तर म्हणून आता संध्याकाळी व्हिडिओ बनवायला घेतला. तर आता संध्याकाळचे 5 वाजत आले आहे आणि आता व्हिडिओला सुरुवात केली. बाहेर खूप पाऊस येत आहे, चहा वगैरे संध्याकाळचा घेऊन झालेला आहे. त्याने आल्यानंतर आराम केला. आराम केल्यानंतर त्याला vadapav ची आठवण आली. तर तेव्हा स्वयंपाक वगैरे झाला होता, त्याच्यामुळे मग तेव्हा vadapav वगैरे आणला नाही. तर आता त्याला vadapav खायचा आहे. मस्त गरमागरम vadapav आणतो बाहेरून. आम्ही जिथे राहतो तिथे मस्त vadapav मिळते, मस्त टेस्ट पण खूप छान आहे. आणि पुणे आणि मुंबईमध्ये आल्यानंतर vadapav नाही खाल्ला तर काय खाल्ला. तर आता माझा भाऊ आणि शिवांश बाहेर गेलेत vadapav आणायला, पार्सल. गरमागरम vadapav मिळतो आमच्या एरियामध्ये इथे. आणि माझ्या भावाला माझ्या आजूबाजूचा एरिया बऱ्यापैकी माहीत आहे. आणि अद्विकला ना 16 महिन्याचं इंजेक्शन दिलं आहे, त्याच्यामुळे त्याचा पाय खूप दुखत आहे. हाताला आणि पायाला दिलं, पण पाय खूप दुखत आहे. हाताचं इंजेक्शन दुखत नाही, पण पायाचं इंजेक्शन दुखत आहे. काल दिलं तर काल तर खूप जास्त त्यांनी त्रास दिला आणि आज पण त्याला खूप त्रास होत आहे. काल तर खूप त्रास झाला, रात्रभर पण झोपला नाही. आणि आता सकाळी जास्त रडत होता, आता दुपारून जरा खेळत आहे, पण तो एक पाय हे करत चालतो. अदू इकडे काढू नये, काढू नये, काढू नये, पडते पडते पडते, इकडे माझ्याकडे ये की माझ्याकडे. आप म्हणतो मला, आप आप काय मला आप म्हणतो. बघा बघा कारनामे. हां, त्याचा पाय दुखत आहे, पण आता तो थोडासा चांगला खेळत आहे दुपारपासून. नाही तर दुपारपर्यंत त्याने आजही त्रास दिला.
असं होतो मुलांना त्रास. आता 16 महिन्याचं इंजेक्शन झाल्यानंतर सरळ 5 वर्षाचंच इंजेक्शन आहे त्याला. मग विटॅमिनचे डोस वगैरे 6-6 महिन्याला द्यायचे असतात. नंतर त्याचा पाय दुखत आहे, ह्या पायाला दिलं इंजेक्शन, डाव्या पायाला. चला असो, आता थोड्या वेळामध्ये भाऊ येणार vadapav घेऊन मस्त. मागच्या वेळेने जेव्हा तो माझ्याकडे आला होता ना, तेव्हाच त्याची इच्छा होती फ्लाईटने यायची, पण तेव्हा वेळेवरती त्याला फ्लाईट मिळाली नाही, म्हणजे फ्लाईटची तिकीट मिळाली नाही, त्याच्यामुळे मग त्याचं कॅन्सल झालं. आणि मग या वेळेनं तो आला तर त्याची इच्छा होती विमानात बसून यायची, फ्लाईटने यायची, तर मग तो या वेळेनं विमानात बसून आला. तर चला, त्याचा पहिला विमान प्रवास चांगला होता, तो म्हणाला की खूप चांगला होता. तर चला आता भाऊ येईल vadapav घेऊन आणि पावसाळ्यामध्ये गरमागरम vadapav खाण्याची मजा वेगळी असते. काय झालं तू, पाय दुखते का? पाय दुखते. खूप रडला, खूप रडला या वेळेने या इंजेक्शनला. बाकी आतापर्यंतचे जे इंजेक्शन घेतले ते एक दिवसा त्याला एका दिवसाचा त्रास होत होता, पण या वेळेनं जास्तच त्याला त्रास झाला. दे छत्री दे, ओली आहे. थांब शिवांश, रेनकोट काढते तेच. ओला आहे ना रेनकोट? तर आता भाऊ आलाय vadapav घेऊन, भावालाच लावला आज कामी. तर इथे मस्त vadapav आहे. गर्दी खूप असते दुकानामध्ये, त्याला उशीर लागला कारण खूप गर्दी असते, कारण तिथे गरम गरमच मिळतो. तर आता इथे पाव आणले हे आणि मस्त गरम गरम vadapav. 4 आणले. चला तर मग मस्त गरम गरम vadapav आहे. आता आम्ही गरम गरम vadapav खातो, भाऊ, मी आणि शिवांश, आम्ही तिघ जण मिळून खातो. तिघ थांब, देतो ना तुला टाकून. हे घे, गरम आहे शिवांश, दे ना. Chilli sauce. त्याला मिरची आणि चटणी जास्त मागायला पाहिजे होती. तुला पाहिजे अजून हे बारीकवाले का? खूपच टेस्टी vadapav मिळते. आणि यांनी आल्या आल्याच vadapav चं म्हटलं, पण तेव्हा स्वयंपाक झाला होता म्हणून संध्याकाळी खाऊ म्हणलं. तर मी तुम्हाला सांगितलं होतं की माझा भाऊ ना विमानाने आला, तर त्याचं ते बोर्डिंग पास इथे आहे माझ्या हातात. म्हणजे हे बघा कशी असते. इंडिगोची फ्लाईट होती त्याची आणि इंडिगोच्या फ्लाईटने तो आला. नागपूरवरून बसला आणि पुण्याला आला. तर 1-1.25 तासामध्ये त्याला पोहोचवलं इथे. नाहीतर तसा ट्रॅव्हल्सनी किंवा मग ट्रेननी जर येतो म्हटलं तर 18 तास लागते पुण्याला यायला चंद्रपूरवरून. पण विमानाने यायचं म्हटलं तरी एका तासाचा विमानाचा प्रवास आहे, एका तासामध्ये विमान पोहोचवून देते आपल्याला. तर हे आहे इंडिगोची म्हणजे बोर्डिंग पासमध्ये. म्हणजे.
तर हे बघा, हे आहे इंडिगोची फ्लाईट. हा आहे बोर्डिंग पास. मी तर आयुष्यामध्ये पहिल्यांदा बघत आहे, म्हणजे एअरपोर्टवर असा बोर्डिंग पास मिळतो तो. नाहीतर याच्या आधी तर मी अजूनपर्यंत बघितलं नाही कसा असतो बोर्डिंग पास ते. तर आता vadapav वगैरे खाऊन झाला. भाऊ तर तसा इकडे फिरायला आला, पण पाऊस खूप आहे, तर आता बघू किती फिरता येणार बाहेर जाऊन, त्याला किती फिरवता येणार बाहेर नेऊन, तेही बघावं लागणार. तर चला मग मी आता हा व्हिडिओ ना पूर्ण जास्त मोठा करत नाही, थोडक्यातच आटोपते आणि हा व्हिडिओ इथेच मी एंड पण करते. त्यानंतर अद्विकला इंजेक्शन दिलेलं आहे 16 महिन्याचं, त्याच्यामुळे त्याला त्रास होत आहे, तर तो पुढा व्हिडिओ मला शूट करू देणार नाही. त्याच्यामुळे मग आता हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.